नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मस्त वेगळ्या पद्धतीने अशी भाजी बनवणार आहोत. झटपट बनणारी आहे, तेवढीच टेस्टी. आपण टिफिनसाठी बनवू शकतो, दुपारी जेवणाला तोंडी लावण्यासाठी बनवू शकतो. झटपट बनणारी आहे, तेवढीच टेस्टी पण. तर इथे मी दही घेतलेलं आहे, एक अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, प्लेन दही घेतले. त्याच्यामध्ये एक चमचा मिरची पावडर टाकलेली घेतलेली आहे, धना जिरा पावडर टाकलेली आहे, हळद टाकून घेतली आहे, गरम मसाला पावडर टाकायची आहे आणि व्यवस्थित असं सगळे मसाले आपले दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथे मिक्स करून झालेले आपल्याला साईडला ठेवून द्यायचे आहेत. पॅन ठेवून घेतलेला आहे मी, एक चमचा बटर टाकलेला आहे. बटरबरोबर आपल्याला तेलाचा पण वापर करायचा आहे. तेल टाकून घेतलेलं आहे. बटर वितळल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये शिमला मिरची टाकायची आहे. शिमला मिरचीचा मी इथे एक शिमला मिरचीचा वापर केलेला आहे. शिमला मिरची तुम्हाला आवडेल तशी तुम्ही आकार म्हणजे कापू शकता शिमला मिरचीचा, छोटी मोठी तुम्हाला हवी तशी. तर शिमला मिरची मी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर एक मोठा कांदा घेतलेला आहे मी. कांदा उभा उभा चिरून पातळ केलेला आहे, स्लाईस केलेले कांद्याचे. शिमला मिरची आणि कांदा आपल्याला व्यवस्थित बटर आणि तेलावरती परतून घ्यायचा आहे. खूप मस्त भाजी लागते मैत्रिणी, नक्कीच करून बघा. झटपट बनणारी, तेवढीच टेस्टी, टिफिनसाठी किंवा लहान मुलांना आवडेल अशी भाजी आहे. बटाटे मी इथे 3 ते 4 बटाटे घेतलेले आहेत, छोटे छोटे साल काढून घेतलेले आहे. बटाट्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत छोट्या छोट्या, म्हणजे आपल्याला फक्त वाफेवर शिजवायच्या आहेत, त्यामुळे लवकर शिजल्या गेल्या पाहिजेत म्हणून असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत बटाट्यांचे. आता बटाटे आपल्याला फक्त वाफेवर शिजवायचे आहे. खूप छान लागते ही भाजी मैत्रिणी, नक्कीच तुम्ही बघितल्यानंतर 101% नक्कीच ट्राय करणारी रेसिपी, एकदम वेगळ्या पद्धतीने, युनिक पद्धतीने आहे. बटाटे आपले इथे मस्त वाफेवरती परतून झालेले आहेत आणि 1 मिनटासाठी आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. वाफेवरती लगेच शिजल्या जाणार. आता आपल्याला बटाटे, शिमला मिरची, कांदा, बटाटे जे आपण वाफून घेतले होते त्याच्यावरती आपल्याला कस्तुरी मेथी टाकायची आहे. कस्तुरी मेथीने मैत्रिणी एकदम भन्नाट टेस्ट लागते. कोणत्याही भाज्यांमध्ये तुम्ही बटाट्याची सुकी भाजी करत असाल, वेगवेगळ्या अशा प्रकारच्या भाज्या, पनीर, तर नक्की तुम्ही कस्तुरी मेथीचा वापर करा. आता आपले बटाटे व्यवस्थित वाफून झालेले आहेत. आपल्याला एक साईडला काढून घ्यायचे आहे. तिथे मी पॅन ठेवून घेतलेला आहे, तेल टाकलेलं आहे, एक चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं व्यवस्थित असं ब्राऊन होऊन द्यायचं. त्यामध्ये मी 2 मोठे कांदे बारीक चिरून, मस्त बारीक चिरून घ्यायचा आहे कांदा.
कांदा टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात नक्कीच मला एक कॉमेंट करायला विसरू नका. कुठून बघताय हा व्हिडिओ तुम्ही. आणि माझी रेसिपी तुम्हाला जर आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि कोण नवीन मैत्रिणी बघत असतील व्हिडिओ माझा. मीठ टाकून घेतलेलं आहे. कांदा व्यवस्थित आपला खूप असा ब्राऊन नाही करायचा, थोडासा ब्राऊन, थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला फक्त तेलावरती परतून घेत आहोत. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या मी, बारीक एकदम चिरून घेतलेल्या आहे. लसूण टाकलेला आहे. अद्रक पण आपल्याला साल काढून घ्यायची वरची, मस्त बारीक चिरून घ्यायचं आहे अद्रक लसूण, ते टाकून घेतलेलं आहे मी. अद्रक लसूण कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला. तिथे परतून घेत आहे मी. खूप छान लागते मैत्रिणी ही रेसिपी, नक्कीच तुम्ही करून बघा एकदा. म्हणजे आपल्याला भाजीला काही नसेल तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. आपल्या घरामध्ये बटाटे तर असतातच. त्यानंतर इथे मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत, मिक्सरला फिरून घेतलेले आहेत, प्युरी बनवलेली टोमॅटोची. आता आपल्याला कांदा, अद्रक, लसूण, टोमॅटो प्युरी तेलावरती व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तेलावरती. आणि इथे आपण दही, लाल मिरची पावडर, धना जिरा पावडर, गरम मसाला, हळद दह्यामध्ये मिक्स केलेली होती, ती आपल्याला याच्यामध्ये टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मिक्स करून घेते मी. आपल्याला हा मसाला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आता आपण झाकण ठेवून घेणार आहोत. झाकण ठेवून 1 मिनिटासाठी गॅस कमी करायचा आहे आपल्याला. बघा किती मस्त असा कलर आलेला आहे आपल्या ग्रेव्हीला, म्हणजे आपलं दही पण व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. आपण जे बटाटे, शिमला मिरची, कांदा तेल बटारवरती परतून घेतलेला होता ते टाकून घ्यायचं आहे. आता या मसाल्यामध्ये आपल्याला बटाटे व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. सगळं मिक्स करायचं आहे व्यवस्थित. मैत्रिणींनो, ही रेसिपी दिसायला जेवढी छान दिसते तेवढीच टेस्टला अप्रतिम लागते. तर तुमच्याकडे भाजीला काही नसेल तर नक्कीच ही बटाट्याची, तुम्ही याला काय नाव देऊ शकता, मी बटाट्याची ग्रेव्हीवाली बोलू शकतो किंवा म्हणजे तळलेल्या बटाट्याची भाजी बोलू शकतो. तुम्ही या भाजीला काय नाव द्याल नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आपलं मस्त असं परतून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आपले बटाटे अगोदरच आपण वाफवून घेतले, त्याच्यामुळे आपले बटाटे अगोदर शिजलेले होते. 5 मिनिटासाठी ठेवायचं. मस्त गावठी कोथिंबीर अशी चिरून टाकलेली मी बारीक.
तर बघा किती मस्त एम्मी दिसते आपली रेसिपी. तुम्ही नानसोबत, चपातीसोबत, भातासोबत गरम गरम खाऊ शकता. तर मस्त अशी रेसिपी आपली रेडी आहे. कसा वाटला मैत्रिणी video? Like, share, subscribe. Bye मैत्रिणींनो.